नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mister Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण तैवान पिंक म्हणजे सदाबहार किंवा बारमाही पेरू अशा जी जात आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. त्यामुळं संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळं आपण हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर आणि तरच लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण आपण नर्सरी क्षेत्रातले जे काय महत्त्वाचे मुद्दे असतात त्यावर आपले व्हिडिओ असतात. आणि आपल्याला आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी जी नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे आणि महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशीचं रजिस्ट्रेशन असलेली नर्सरी जी आहे त्याचे सर्व व्हिडिओ आपल्याला ह्या चॅनेलवर पाहायला मिळतात. तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण माहिती घेणार आहोत तैवान पिंक या पेरूबद्दल. त्यालाच आपण सदाबहार किंवा आपण बारमाही पेरू म्हणतोय, कारण मित्रांनो बारमाही म्हणजे बाराही महिने ह्याला फ्लावरिंग फ्रुटिंग असतंय. कारण आता ही जी व्हरायटी आहे ती रोपं असतात ती क्लोनची असतात आणि आपण झाडं लावल्यानंतर आपल्याला सहा ते आठ महिन्यामध्येच याला उत्पादन धरता येतंय आणि बारा महिने कळी असल्यामुळं ह्याला ताण वगैरे हा विषय राहत नाही. मित्रांनो, ज्या भागामध्ये पाऊस जास्त आहे तिथंसुद्धा आपण ह्या जातीची लागवड करू शकतोय. पेरू म्हटलं तर शक्यतो ड्राय भाग किंवा ड्राय जमिनीमध्ये लावायला लागतंय, पण तसं न करता आपल्याला ही आता अतिपावसाच्या भागामध्ये जसं की कोल्हापूर असेल, कोकणचा काही भाग असेल, यामध्ये सुद्धा ह्याचं प्लांटेशन झालेलं आहे. तर हे फक्त शक्य आहे ह्या संकरित जातीमुळं आणि ह्याचं आता मार्केटसुद्धा चांगलं आहे. एक झाड आपल्याला वर्षाकाठी वीस ते पंचवीस किलो कसाही माल देतं आहे आणि वीस ते पंचवीस रुपये कमीत कमी चाळीस पन्नास रुपये हा रेट आपल्या शेतकऱ्याला मिळतो आहे जास्तीत जास्त. तर असं हे वैशिष्ट्य असलेलं हे झाड आहे. आणि आत्ता सध्या बघू शकतो आपण की झाडं जे आहेत ते फ्लावरिंग फ्रुटिंग स्टेजमध्ये कळी स्वरूपात काही आपल्याला दिसतंय, बघू शकतो आपण त्या पद्धतीनं. झाडं म्हटलं तर अर्धा एक फुटाचं झाड आहे आणि रोपं देत असताना आपण सिलेक्टेड देतो मित्रांनो, ते सुद्धा आपण आता पुढं पुढं पाहणार आहोत. आता याची लागवड म्हटलं तर आठ बाय पाच, आठ बाय सहा, दहा बाय पाच वगैरे अशा आपण करू शकतोय. अतिघन पद्धतीनं सुद्धा आपण याची लागवड करून चांगलं उत्पादन घेऊ शकतोय, कारण याला छाटणी असते. आता झाड लावल्यापासून आपल्याला लगेच एक महिन्यामध्ये शेंडा खुडायचा आहे, जसं हरभऱ्याची भाजी खुडतो त्या पद्धतीनं. आणि त्यानंतर आपल्याला येणाऱ्या पुढच्या सहा महिन्यामध्ये ते आठ महिन्यामध्ये ज्याला आपल्याला फळ धरता येणार आहे. आता आज आपण जो व्हिडिओ बघतोय तो पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी बघतोय. हे वसंतगडमधील माजी सरपंच श्री निंबाळकर साहेब म्हणून आहेत. आता हे सातारा जिल्ह्यामधलं लोकेशन आहे, अतिपावसाचाच भाग आहे थोडक्यात, पण त्यामध्ये आपण त्यांना हे सजेशन दिलेलं आहे. सकाळी बुकिंग घेतल्यानंतर आज दुपारी आपण गाडीचं लोडिंग घेतलेलं आहे आणि लगेच आता बघू शकतो आपण इथं की सिलेक्टेड अशी रोपं द्यायचं काम चालू आहे. आता मित्रांनो, हा विश्वास हाच महत्त्वाची गोष्ट आहे, कारण व्यवसाय धंदा म्हटलं की यामध्ये ट्रस्ट महत्त्वाचा राहतो. आणि आज आता आपण बघू शकतो की इथं साहेब आलेले नाही आहेत. सकाळी भेट झाली, बुकिंग घेतलं आपण, त्यानंतर आपण दुपारी ही गाडी भरायचं नियोजन घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीनं ही सिलेक्टेड रोपं देण्याचं काम चालू आहे. शेतकरी असले नसले तरी आपण हे अशा पद्धतीनं सगळी सिलेक्टेड रोपं देत असतो. सिलेक्टेड म्हणजे जी रोपं तजेलदार आहेत, उंच आहेत, चांगल्या क्वालिटीमध्ये बनलेली आहेत ती रोपं. आणि वीक रोपं, खराब रोपं आपण बाजूला काढतो. म्हणजे वीक असेल, झाड हललेलं असेल, माती मातीमधून हललेलं असेल किंवा पिशवी खराब झाली असेल तर फक्त रोप बाजूला काढतो आपण. रोपं सगळीच चांगली असतात. आता हे आपल्याला प्लॉटमध्ये लक्षात येत असेल मित्रांनो. तर आता ही आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी नर्सरी आणि सर्व प्रकारची जवळजवळ पंधराशेहून अधिक व्हरायटीचे आपल्याला हे प्लांट्स मिळतात आपल्या नर्सरीमध्ये. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिला जातो आहे, रोपं घरपोच सेवा आहे. तसंच आपल्याला जे काय बागेला लागणारं खत, पाणी, छाटणी फवारणीचं जे शेड्यूल आहे हे सर्व आपल्याला ह्या आपल्या नर्सरीमधून प्रोव्हाइड केलं जातं. तर मित्रांनो, आपल्याला कोणत्याही प्रकारची फळबाग असेल किंवा इतर कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल तर एक वेळ नव नक्की अवश्य कॉल करा. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे. आणि नर्सरीवर यायचं असेल तर अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते आणि आपली बाग डेव्हलप होत असत्या. तर मित्रांनो, तैवान पिंक, सदाबहार किंवा बारमाही पेरू आपण जे म्हणतोय तर आतनं गुलाबी असतो, फिक्कट गुलाबी. आता बाहेर मार्केटमध्ये शंभर रुपये किलो म्हटलं तरी दर असतो आणि खायला गोड असा असणारा पेरू आणि बी कमी असतं याच्यामध्ये आणि लागवड अंतर कमी असल्यामुळे रोपांची संख्या एकरी हजार म्हटलं तरी बसते आणि सात ते आठ महिन्यामध्ये आपल्याला पेरू चालू होतो आहे. तर अशा पद्धतीनं ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य आहे. आता पेरूमध्ये आपल्याकडं लखनौसुद्धा असतो, व्ही एन आरसुद्धा आहे आपल्याकडे, एक किलोचा रायपूरचा आपण पेरू जो म्हणतो तो. तर अशा पद्धतीनं हे आजचं लोडिंग मित्रांनो चालू आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या मित्रांनो. आता भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.